नमस्कार मित्रांनो, मी Darshan Deshmukh पुन्हा एकदा माझ्या व्लॉगमध्ये बाई तुमचं सहर्ष स्वागत करून आलो. तर आम्ही आलो आता सध्या आदिवासी हर्बल हेअर ऑइलमध्ये. तर पाहून घ्या.
गाडगेनगरमध्ये हे संतोष भवनच्या लाईनमध्ये.
गाडगे लाईनमध्ये. तर त्याचं प्रमोशन घेतला माझ्या भावानं.
लेफ्ट साईडनं पहिलं दुकान.
हां. चालू केलं बरोबर ॲड्रेस?
हा.
चालू केलं बरोबर ॲड्रेस सांगून दिला म्हटलं का खतरनाक. कामच खतरनाक आहे ना भाऊचं. तर याचं प्रमोशन आहे भाई. तर आमचा गडी जो आहे लय मेहनत घेऊन राहिला त्यासाठी. इकडल्या बॉटला उचलून तिकडे ठेवून राहिला. तर <laughs> एवढा मेहनती पोरगा तर मी आजपर्यंत नाही पाहिला. तर दाखवतो आमची किती मेहनत असते एका प्रमोशनसाठी. तर क्या भाई मेहनती पोरगा तू यार, खरंच डाऊन टू अर्थ आदमी आहे यार.
काय? भाऊ, पहिले किराणाच्या दुकानात काम करत होतो.
आदिवासी <laughs> नाही, गुपचूपच्या गाडीवर तर मी बी काम केलं.
किराणापासून चालू केलं नाही, किराणापासून सुरुवात केली.
आ किराणापासून सुरुवात केली ना. आता किराणा माल लावे ना तर दुकानाचा, तर बरोबर त्याला माहित आहे कसा माल लावा लागते.
किराणा. माझ्या घरीच तर किराणा दुकान आहे.
तर पाहून घ्या बाई दुकान दादा आदिवासी हेअर ॲड्रेस सांगितल्याप्रमाणे गाडगेनगर. हे आपलं गाडगेनगरचा कोणता एरिया आहे तुम्हाला माहीतच आहे, दाखवले बरोबर.
लाईटमध्ये माल एकदम.
हा हा काय माल दिसू राहिले का? लावला मस्त ना ते शेवटी. हे आहे बाई ते सुदेश आदिवासी हर्बल हेअर ऑइल. ज्याचा टकलं गिकलं पडलं असेल भाई तर तुम्ही इथून घेऊन जाऊ शकताय. त्याला जे बॉटल आहे, ताईचे केस बघा किती लंबे आहे इथपर्यंत.
कापड आहे का तो?
किती 1500 रुपयाची बॉटल आहे ना?
हां, 1500.
हां, 1500 रुपयाची.
1500 रुपये.
हां.
आणि माया रील अपलोड जर झाला आणि त्या रील वरून जर तुम्ही इथं आले तर तुम्हाला 100 रुपये डिस्काउंट भेटा.
हां, 100 रुपये डिस्काउंट भेटल. तसंच या बॉटलसोबत एक शॅम्पूची ही बॉटलही फ्री आहे. हे नाही, फ्री नाही आहे, विकत घ्या लागते.
फ्री नाही आहे, विकत घ्यायला लागते.
<laughs> विकत घ्या लागते.
काय?
आणि त्या शॅम्पूच्या बॉटलवर जे तुम्हाला फेसवॉश भेटणार आहे ते फ्री आहे, 60 रुपयेवालं है ना.
तो फ्री आहे.
हे जे आहे बाई सुदेशी आदिवासी हर्बल हेअर ऑइल, तर याच्याबद्दल दादा आपल्याला थोडीशी माहिती सांगणार आहे. तर दादापासून आपण विचारून घेऊ जरा.
जेंट्ससाठी 3 महिन्याचा कोर्स आहे, लेडीजचा 6 महिन्याचा कोर्स आहे.
हां.
जेंट्सला एक बॉटल 3 महिने जाते, 3 महिन्याचा कोर्स आहे.
हां. अच्छा.
लेडीजचा 2 बॉटल 6 महिन्याचा कोर्स आहे.
हां.
एक आणि लावण्याची पद्धत अशी आहे की सुरुवातीला कंटिन्यू 4 दिवस लावायचा आहे.
हां.
रात्रीला स्कॅल्पमध्ये मसाज करायची आहे, सकाळी वॉश करायचा आहे आणि हर्बल शॅम्पूने करायची आहे, नॅचरल शॅम्पूने.
बाकी कोणती शॅम्पू वापरायची नाही ना?
केमिकल शॅम्पू नाही चालत.
कोणतीच नाही? डव नाही, क्लिनिक प्लस नाही, काहीच नाही, काहीच नाही.
नाही नाही, कोणतीच नाही.
ते शॅम्पू अवेलेबल आहे तुमच्याजवळ?
नॅचरल आमच्याजवळ पण आहे आणि बाहेरून पण घेऊ शकता तुम्ही, जसं कावेरी झालं, इंदुलेखा आहे, अशा तुम्ही मेडिकलमध्ये सजेस्ट करून घेऊ शकता तुम्ही,
हां. हां. पतंजलीचे वगैरे?
होईच नाही.
तुमच्यावर डिपेंड आहे.
ठीक आहे ना.
नॅचरल पण नॅचरल शॅम्पू वापरायचा आहे.
हां.
त्याच्यामध्ये आणि डाय वगैरे चालत नाही, आपल्या प्रोडक्टवर डाय वगैरे चालत नाही.
डाय चालत नाही. अच्छा.
नाही, डाय वगैरे चालत नाही.
म्हणजे कलर कोणता, आर्टिफिशियल कलर कोणता चालत नाही समजा.
हां, केमिकलवाला.
केमिकलवाला?
त्याच्यामध्ये अमोनिया राहते. चालते.
तर अशा प्रकारे दादानं आपल्याला याची माहिती दिली भाई का बा जे याच्यासारखे पोरं आहे ते एकच बॉटल वापरा बा, 3 महिने एकच बॉटल पुरते. तर पोरीचे केस मोठे मोठे राहते ना लय.
हॅलो.
त्याला जास्तच लागते लागते ते दोन बॉटल वापरा 6 महिने.
नाही, केस
तू 6 महिने वापर बा, तू दोन बॉटल घेऊन जा त्यासाठी. <laughs> चला भाई, अशा प्रकारे आमचा मस्त शूट आटोपला
दुकानचा लय वेळ.
शूट आटवाचा आहे, हे दुकानाचा झाला आहे, मेन कॉन्टेंट राहिला आहे.
हर्बोलाईफचा जैले. आटपाचा आहे अजून. हा, मेन कंटेंट राहिला अजून करायचा, म्हणजे दुकानातला निपटलं सगळं. तर आपल्यासोबत पहा भाई आज कोण आहे. दिनों के बाद आमचे नाईट रायडिंगचे अध्यक्ष मेन शुभम दादा किती दिवसानंतर माझ्या व्लॉगमध्ये.
मी समर रैनाचे व्हिडिओ पाहतो.
कोणाचे?
समर रैना म्हणजे असं.
असं म्हणशील का? माय नाही म्हणशील दर्शनचे पाहत जा बा, शेअर करत जा.
आणि जेव्हा झोपायचं असेल तुम्हाला तेव्हा याची पाहत जा.
मायला का माझ्या डेडिकेशन तुला आवडून नाही राहिला का? 500 लोक पाहिजे फक्त तरी का एवढं मेहनतीने व्लॉग बनवून राहिलो मी.
तुम्हाला जर झोपायचं असेल, झोप नाही राहिली, याची व्हिडिओ पाहत जा.
<laughs> चाय लीजिए सर, चाय लीजिए सर, ले चाय लीजिए सर, चाय.
काही नाश्ता करतो क्या? हा, जेवणाच्या अपडाऊनच करायला पुरते राजा, डोकं चांगला.
काय बाई, आपल्या नेक्स्ट म्हणजे जो प्रमोशनचा जो अर्धा राहिलेला पार्ट आहे तर तो शूट करायसाठी आपण आपल्या लोकेशनवर आलेलो आहे. तर चला तुम्हाला दाखवतो लोकेशन ते. तर हे <coughs> अरे बापरे, तर हे लोकेशन आहे बाई, ते कटिंगचं दुकान आमच्या दादाचं. पाहून घ्या बाई, सागर भाऊचं कटिंगचं दुकान आहे.
सागर भाऊचं कटिंगचं दुकान आहे.
कटिंग गिटिंग करायला यायची असली तर येऊन जा.
सिमेंट डेपो कोणतो कोणतं?
काय हा?
Gupta cement depot, Katra Naka.
Gupta cement depot, Katra Naka, Amravati येथे. आता आमचा राहिलेला अर्धा पराठा मी तर शूट करणार आहे छान. यो 2 घंटे झाले.
सबर का फल झुणका भाकर होत आहे.
<laughs> झुणका वगैरे आवडत नाही यार मला काहीतरी असं.
पण एका ठिकाणी मीटिंग आहे आपली आणखी, तिथं मग तू कुठे भेटू शकतो ना आपल्या जेवायला.
ते त्या हॉटेलचं बांधकाम मस्त व्हायचं आज.
झालाय ना बाबा.
नाही ना बेबा, कुठं झालाय हॉटेल तरी?
मग ते माणूस खतरनाक आहे ना भाऊ, ऑर्डर करून आपल्याला खूप घालू शकतो.
जेवायला नाही घेत आपल्याला.
अबे तिथं हॉटेलमध्ये जेवायला कुठे नेणार आहे?
मी जाणून म्हणत काका भूक लागली म्हणून राजू <laughs> जेवलो नाही म्हणून आम्ही.
बस इथंच गोष्टी आहे, फक्त इथंच गोष्टी करते, बाकी काही नाही.
नाही दोन नाही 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 तुला माहित आहे पाहायला येत.
इथं बरं ठीक आहे, याचा ब्लॉग मी स्टार्ट माझ्याजवळ कॅमेरा काय काय बोलते ते दाखवून तुम्हाला मी.
ठीक आहे ना, ठीक आहे. 2 घंटे झाले. <laughs> 2 घंटे
ह्या क्रीमचा का या दुधापासूनच बनते.
10-15 मिनिटाचा, 15 मिनिटाचं काम होतं, 15 मिनिटाचं 2 घंटे झाले.
<laughs> दाखवतो याच्यातले इंग्रेडियंट्स दाखवतोय बाय.
इंग्रेडियंट्स मिल्क आहे की त्यात लिहिलं आहे का मिल्क?
अबे मिल्क 100 पहिलेच आहे सुरुवातीला, पिऊ शकतो तू या क्रीम.
थोडे फालतू पण नको करू. मिल्क
आहे ना रे बा.
नाही ना बे, मिल्क असते का?
वॉटर आहे, ताण लागली तर पिऊ शकतो.
मिल्क फिकलं असतं बे, सोड दे.
वॉटर.
सॉल्ट आहे का? फ्रेग्रन्स आहे.
मिल्क.
बंद कर दिया. ॲसिड आहे तिच्यात.
नाही लगा, मिल्क नाही लगा.
ॲसिड आहे.
काय होते? तू निर्जीवच आहे नाही तरी.
नाही ना बे, प्रकारे भाई एका व्हिडिओसाठी आम्हाला 4 घंटे वेट करावं लागलं बा, एक 15 मिनिटाच्या व्हिडिओसाठी फक्त.
कारण की कस्टमर होते आणि दादाच्या पण दुकानात आमच्या याच्यानं डिस्टर्ब नाही झालं पाहिजे.
हा, लय हे होतं तो.
आणि दादाला पण खूप खूप धन्यवाद.
डिस्टर्ब नाही झालं.
खूप छान सलून आहे बाई कटरा नाक्यावर.
सगळा विचार करावा लागतो ना आम्हाला. आता बिपिन मावरे मला मस्त जेवायला नेणार आहे कुठेतरी उच्या हॉटेलमध्ये.
इकडं जेवण
<laughs> तर चला मग.
जिथं चाललो त्याचं जर मन मोठं झालं बा.
<laughs> तर चला, आता आपण कुठे जाणार आहे आता?
तिकडे जेवण भेटतं माहित मला. चला.
माहित नाही आपल्याला. चला, जिथं जाईन तिथं जाऊन. तर चला
हा बोला.
भाई, आम्ही पोहोचलो आमच्या नेक्स्ट स्पॉटवर. ते अमरावतीत नवीन एक न्यू हॉटेल ओपन होऊन राहिलं भाई, खतरनाक. पाहून घ्या, कम खतरनाक आहे एकदम. हे आहे काय म्हणते रे याले? झोपडी, झोपडी ॲम्बियन्स.
ॲम्बियन्स आहे तो.
हो, तेच ते आपल्या गावरानी भाषेत झोपडी. काम चालूच आहे भाई, 5 तारखेला ओपनिंग होणार आहे म्हणते. तर चला, ॲम्बियन्स पाहून घ्या रे बा, ॲम्बियन्स पाहून घ्या म्हटलं.
हा तो बहुत बढ़िया ऐसा एम्बियंस बना है यहाँ पे.
आहाहाहा, क्या बात आहे. ओपनिंग कधी आहे रे?
ओपनिंग आहे ना चांगली लागली का भूक तुला?
वेळ आहे, आताच जेवून गेलो असतो. <laughs> टेबलवर तर बसवलं यार, टेबल असा खाली खाली कोण ऑर्डर, <laughs> खाली खाली टेबलवर बसायची सवय नाही ना यार.
हम्म?
अशी ऑर्डर आली पाहिजे यार.
कुत्रे या कावरला.
भूक लागली ना, काहीच नाही खाल्लं बघा. अल्लाह के नाम पे दे.
आम्ही आज जेवायला जाणार आहे क्रांती भवनमध्ये, क्रांती गुजरात क्रांतीमध्ये.
गुजरात क्रांतीमध्ये. हो, आज माझा भाऊ जेव्हा जाणार आहे.
इथं जर काही स्टार्टर भेटलं तर ते दाबून घेतो आम्ही खूप.
<laughs> जेवायला जेवायला काय स्टार्टर पोटभर तरी दिला म्हणा.
नवीन हॉटेल आहे ना, काही ना काही देतच असते दादा. आता एक पहिले नाही नाही म्हणायचं, मग घेऊन घ्यायचं चुपचाप.
गुजरात क्रांती भवनी वाचून जाते आपला.
काय रे, असं जर झालं तर आपण प्लॅन बनवला की बा स्टार्टिंगला नाही नाही म्हणायचं आणि आपण दादा राहू दे ना, त्यानं पहिले गेले घेऊन जातो वापस.
हा,
<laughs> प्लॅन फेल.
त्याला पुरा फेल, काहीच नाही राहणार.
हा
आता भूक लागली, माझ्या एवढंच म्हणणं आहे का माझी भूक लागली बस.
पहिले त्याच्यात प्लॅन फेल.
चला, कमीत कमी पाणी तर आणलं.
पेशन्स ठेवा लागते. पाणी आलं, थोड्या वेळानं स्टार्टर येऊ शकते. आल्यावर पहिले काय म्हणायचं, नाही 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 पाहिजे, नाही पाहिजे. पण तू काय बी तू खाली करतो या ब्लॉग, माझ्या ब्लॉग पुढे तुझ्या ब्लॉग चालून दिसला पाहिजे यानंतर.
लॉकले लॉक भिडले आपले किती दिवसानं. अबे बंद केला का ते?
दर्दी आहे दोघं जण.
तर पाहून घ्या,
बीटीएस में काय त्याचा ब्लॉग असते, याचा ब्लॉग चालू असते, त्याला छंद आहे
टाटा पाहून घ्या. नाही, लॉक चालू आहे, डेली लॉक चालू आहे. चालू व्हायच्या पहिले स्टार्टअप होऊन घ्या. याच्यात <laughs> आल्यावर याच्यात जेवायला भेटणार आहे.
एकदम ऑथेंटिक.
चहा यायला आहे मस्त. तर फायनली बाई 3 घंट्यानंतर आमची मीटिंग जी आहे ते संपलेली आहे. तर पाहू शकता माझ्या मागून तुम्ही ॲम्बियन्स पाहून घ्या बाई. नवीन अमरावतीत हॉटेल ओपन होऊन राहिलं आसरा म्हणून कोटे रोडवर. तर त्याच्याच मीटिंगसाठी भाऊ आले होते आज. तर.
झाली बाई 3 घंटे, 3 घंटे मीटिंग. कारण 3 घंटे तर चाललीच आहे ना आपली मीटिंग, 3 घंटे.
तू किती घंटे उपाशी राहू शकतो त्याच्यावरून हिशोब लावतो.
मी तर अबे दिवसभरापासून उपाशी आहे मी.
अर्ध्या घंट्यापासून चालली आमची.
दिवस नाही, खरं खरं सांग काय हा 2-2.5 घंटे लागलेच म्हटलं.
2 घंटे लागले.
तर इच्छा
तुला आयुष्यात कधी विचार केला का की मी मीटिंग बी कर
नाही यार, मी पहिलं नाही आयुष्यात नाही गेला बा.
केलाच नसा नाही ना.
पण लय वेळा त्यासोबत मीटिंग, त्यासोबत लय वेळा आलो आहे मी मीटिंगले.
मी जर त्या आयुष्यात नसतो ना भावा, तर तू, मी जर तुझ्या आयुष्यात नसतो ना तर तू गादीवरूनच नसता उठला 2-2 वाजेपर्यंत.
<laughs> नाही एवढं नाही, एवढं नाही, जास्त झालं. थोडंसं दाखवतो भाई तुम्हाला हे कसं होणार, तर लय जबरदस्त आहे भाई ॲम्बियन्स इथचा. चला तर सध्या तर भाई इथचं कामच चालू आहे. 7 तारखेला जे आहे इथची ओपनिंग होणार आहे भाई, खतरनाक. होऊन घ्या. हाय पण का मजा आहे, काहीतरी युनिक आहे काय? चाबी आहे ना माझ्यापाशी, जाईन चाबी. चाबी कुठं जाय?
युनिक म्हणजे कॉन्सेप्ट युनिक आहे.
हा
आता बघू लॉन्च झाल्यावर फूड वगैरे ट्राय करून कशा पद्धतीने आहे तर.
वा वा वा, प्रश्नच नाही.
अमरावतीत एकच आहे बैल, अमरावतीच्या लोकल मी ओळखतो. अमरावतीच्या लोकल काय पाहिजे? टेस्ट,
टेस्ट ॲम्बियन्स किती काही चांगला हे असला तर पण टेस्ट.
टेस्ट, टेस्ट. हे ॲम्बियन्स म्हणजे गमासाठी, पण गमल्यावर इथं बसल्यावर त्यानंतरचं जे,
मम्मम
त्यानंतरचा जो फील आहे की त्या ॲम्बियन्समध्ये टिकून ठेवण, यासाठी तर खाद्यपदार्थ लागेल ना भावा,
हा तो आला पाहिजे. वा वा, प्रश्नच नाही आहे बा.
ते टेस्टी पाहिजे बस. काय पाहिजे
आता आपण काहीतरी टेस्टी खायला जाऊ अशी इच्छा होती माई, <laughs> आहे ना.
अमरावतीवाल्याले.
ह्या आसराचा बाहेरून व्ह्यू पाहून घ्या. ह्या गोलू मोलू पा, गोलू मोलू गोलू मोलू.
घे ना गाडी काढ, गाडी काढ. अबे ओय, गाडी तर काढ.
तू गाडी चालवतो म्हणा भाऊ आता. हे, गोलू मोलू गोलू मोलू.
आधी मी ब्लॉक करू राहिलो तू.
कन्हैयामध्ये जायचं ठरवलं भाई जेवाले. चला. शेवटी ह्या प्लेटा पाहून एवढा आनंद मला कधीच नाही झाला जेवढा आज होऊन राहिला बाबा. फक्त आता याच्यावर हे भराची देर आहे फक्त आता प्लेटा या पटापटा भरा. चली तर मी तर कुत्र्यासारखा भिडणार आहे.
भक्कात घाल ना ते, भक्कात घाल ना, घे ना लवकर जेवण.
थांबणं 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 बे थांबणं घेऊ तर दे मध्ये.
पनीर टाकलं का अबे?
काय बा दाल तडक्यात पहिल्यांदा पनीर. वाव, घे रे बाबू घे बरं पटापट. फायनली जेवाचा आला आहे बी. आता पोटभर जेवण करतो, सकाळपासून उपाशी आहे आज, काही जेवलो नाही. आणि इथंच माझ्या लॉग मी थांबवतो. भेटू आपण पुढच्या लॉगमध्ये. बाय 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 करून दे रे बापू. बाय. तर चला भेटूया नेक्स्ट लॉगमध्ये नक्की आपण.